मंडळी, कसे तुम्ही? बरे आहेत ना? आजच्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आजचा ब्लॉग आपला बनणार आहे बिग बॉसवरतीच. आणि बिग बॉसमध्ये आता मस्तपैकी एक खेळी झालेला आहे. बिग बॉसचा तास होता, त्याच्यामध्ये पाणी गेलं आणि पाण्यामुळे टास्क होता की बाहेर सगळे लक्झरी खाणं जेवण म्हणजे ठेवलेलं होतं आणि त्याच्यामध्ये होतं की नॉमिनेशनचा तास. नॉमिनेशन करायचं होतं की कुणाला करणार कुणाला. मला एकाच गोष्टीचं वाईट वाटतंय की जो माणूस शिकलेला नसतो, स्वतःचा एक विचार नसतो, काय नसतं, त्याला तुम्ही वेडं समजता का? सूरज चव्हाणला सगळे वेडं समजतात की तो बोलतात की म्हणजे तो बोलत नाही. तर लय मोठ्या मोठ्या जोरात म्हणजे पाऊस यायला लागला आहे, तर जरा थोडा आवाजाचा प्रॉब्लेम आहे मित्रांनो, तर ठीक आहे. पण सूरज चव्हाण हा आपला साधा माणूस आहे. त्याचा फायदा टिकटॉक असताना खूप जणांनी फायदा घेतला. तो आपला आहे जरा म्हणजे भोळा आहे तो. तो बोलला की मी काम करेल, हे करेल, ते करेल. जेव्हा एंट्री होती तेव्हा बिग बॉसने जे करन्सी होती बिग बॉसची, ती करन्सी घेताना वगैरे त्याच्यासाठी बी ऑप्शन होते दोन, ते स्वतःसाठी आणि घरासाठी करायचं. तर त्यानं स्वतःसाठी न घेता त्यानं घरासाठी घेतला. तर विचार करा मित्रांनो, थोडे जरा तो विचार करण्याची शक्ती नसेल त्याच्याकडं, पण तुम्ही सगळे ॲक्टर आहात, तुम्ही सगळे फिरलेले आहात, तर तुम्ही हे समजू नका की तो अनपढ आहे, की तो शिकलेला नाही, की तो असा आहे तसा आहे. त्याच्यावरती जज नाही होऊ शकत. तर आपला तर सपोर्ट सूरज भावालाच असणार आहे. बोला काय बोलता, नॉमिनेशनमध्ये तो गेला आहे, पण वोटिंग तर आपण त्यालाच करणार, कारण तो चांगला आहे, मनाने चांगला आहे. त्याच्यामुळे त्याला कोणी बोललं तर तो लगेच बोलणार नाही, कारण सगळे मोठी हस्ती आहे, म्हणजे चांगले सगळे मोठे मोठे लेवलची माणसं आहेत, त्यामुळे तो लगेच उत्तर देऊ शकत नाही. पण त्यासारखा माणूस कोणी नाही आहे. पण कळेल आता, काल तर पहिला दिवस होता, दमादमाने समजेल की काय काय नाही. आणि हिंदीचं बोलायचं झालं तर मुनावर फारुकी आलेला होता विनर, आणि त्यानं सगळ्याची म्हणजे सगळ्याची A to Z सगळ्याची काढली, सगळ्याला विचारलं. साई केतनला विचारलं, तू तुमने गाली दिया तो अच्छा है, हम गाली दिया तो अलग है, मतलब बोलला, भारी म्हणजे वाटला. परत अरमान मलिक आणि तिची कृतिका, तिला पण बोलला, सगळ्याला बोलला, कुणाला सोडला नाही त्यानं. नेजी भाईला पण बोलला, रॅपर झाला, सगळं चांगलं चांगलं म्हणजे बोलले, पण काय फायदा नाही कुणाचा काय. त्यासाठी आपलं मराठी बिग बॉस बघायला लागेल. मराठी बिग बॉस बघा, मराठी बिग बॉसला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. आणि जिओ सिनेमावरती पण बिग बॉस बघायला भेटतो, कलर्स मराठीवरती पण बिग बॉस बघायला भेटतो रात्रीच्या 9 वाजता. तर चला, आपण पाऊस खूप येतोय, आवाजाचा थोडा प्रॉब्लेम येईल, तर ठीक आहे, घ्या समजून. चला, जय महाराष्ट्र.